कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
त्यामुळे तुम्ही सदन शेतकरी लोक आहात, तुम्हाला कुणाकडे भीक मागायची गरज पडणार नाही आणि पडणार पण नाही कधी इथून पुढे. त्यामुळे तुमचा स्वाभिमान विकू नका. तुम्ही तुमच्या स्वतःच्या मनाला एकदा विचारा की मी कुठं होतो आणि कुठं आहे, मग मी असा गाय म्हशीसारखा बैलांसारखा का विकला जातो? लोक पैसे द्यायला येते, जरूर घ्या, पण त्या पैशाचा उपयोग अन्नाच्या प्रचारासाठी करा. पेट्रोल टाका, नातेवाईकांना जा, आजूबाजूच्या गावात जा, जेवढे नातेवाईक असतील त्यांना कन्व्हिन्स करा अण्णा का आमदार झाले पाहिजे. अण्णाचा कुठेही साखर कारखाना नाही, बाकी हे सगळ्या उमेदवारांचे साखर कारखाने आहेत. काहींचे बंद पडले, काहींचे चालू आहेत, काही भ्रष्टाचार आहेत. तुम्हाला स्वच्छ उमेदवार हवा असेल तर तुम्ही खूप हुशार लोक आहात. तुम्हाला कुठल्या नेत्यांनी किंवा आमच्या सरकारने सांगायची गरज नाही, कारण तुम्ही रोज TV पाहताय, तुमच्या हातात मोबाईल आहे, जगाच्या संपर्कात आहात तुम्ही. कोण चांगला कोण वाईट हे तुम्हाला सगळं समजतंय. फक्त ते वळणात आणायचं 20 तारखेला. त्या 20 तारखेला आपल्याला सण साजरा करायचा, दिवाळी साजरी करायची परत एकदा. सगळ्यांनी उठून सण असल्यासारखं बाहेर पडायचं. सर्व नातेवाईक, घरातला प्रत्येक माणूस अण्णा शेलारला आपल्याला मतदान करायचंय. आता ते अण्णा शेलार आहेत, ते 23 तारखेला साहेब होणार आहेत. ते साहेब बनवायचं काम तुम्हाला करायचं. आता त्यांना साहेब म्हणूच नका तुम्ही, ते फक्त तुमच्यातले शेतकरी आहेत, अण्णा शेलार आहेत, आपल्यातला माणूस आहे, गरिबीतून आलेला आहे, त्यांना साहेब बनवायचं आपल्याला 20 तारखेला निकाल लागेल 23 तारखेला, त्या दिवशी ते नक्की साहेब होतील, मला गॅरंटी आहे. आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीने सांगतो, मी एक मुंबईचा उमेदवार होतो. आता मला काँग्रेसने तिकीट पण द्यायचं केलं होतं, पण मी घेतलं नाही. तुम्ही अण्णाला आमदार करा, मुंबईमध्ये अण्णाला आमदार बनवायचं काम मी करतो, कारण माझी पण गेली 45 वर्ष मुंबईमध्ये काहीतरी देणं लागतं मी त्यांचं पण.
तर इथं आलोय का श्रीगोंद्यामध्ये कोणतरी चांगला माणूस आता आलेला आहे, तो काहीतरी घडवत, त्यासाठी टगमग आहे.
अण्णासाहेब आपला माणूस आहे, तुम्ही पुढे धरू शकता. आता कारखान्याचे डायरेक्टर निवडून आलेले, त्यांनी माझ्या पाठीवर थाप टाकले. मला म्हणजे म्हणजे तुमचं काय चाललंय, काय आड्याअडचण? म्हणलं अण्णासाहेब आड्याअडचण आम्ही जरूर तुम्हाला सांगू, बाळासाहेबाला सांगू, हे माझ्या जवळ यायचं. फक्त मला एकच म्हणायचे, आपला सिटी राहिला मतदारसंघ एक शिकानी अण्णासाहेबांच्या माघार राहायला पाहिजे. मला हे तुम्हाला कळकळीची विनंती करून सांगायची, हात जोडून सांगतो. एक म्हणजे सांगतो, एक पोलीस आपली जा भरोश्याची वाढ नाही गेली पाहिजे, भरोश्याची. हा, आणि आपल्या त्यांना हे उभे इथं मी छाती ठोकपणाचं तुमचं कोणतं काम असू द्या, अहो घोडचं पाणी घोडल्याच पडतं खाली, तुम्हाला येतं का टिपका इकडे? हा, हे पाणी आपल्या अण्णासाहेब जरूर आपल्या सगळं भिजून काढतील. श्रीगोंदा तालुका अण्णासाहेबांच्या पाठीमागे छाती ठोकपणाने उभं राहा.
एवढ्या मोठं पारगाव हे आपल्या तालुक्यामध्ये नावाजलेलं गाव आहे, बागायतदार गाव असणारं हे गाव आहे, फळबाग शेतीबाग पिकवणारा हा शेतकरी आहे. आजपर्यंत यांनी निवडणुका केल्या, त्यांनी अनेक समस्या या ठिकाणी मांडल्या. पाणी यांना विकत घ्यावं लागते, ट्रान्सफॉर्मर विकत घ्यावं लागते. आज एवढी मोठी फळबाग ते पिकवतात आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी एक मोठं मार्केट किंग सुरू करता आलं नाही, ही खरी खंत या लोकांची आहे. आणि हे 25-25 30-30 वर्ष एक एक पदांनी माणसं या ठिकाणी भोगलेली माणसं येतं आणि यांच्याकडे ह्या लोकांच्या पाण्याचा दृष्टिकोन बदलला आहे. आणि खरं तर ते माझ्यावर काहीच बोलत नाहीत, त्याचं कारण मी एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला माणूस आहे, मी कुठला भ्रष्टाचारी माणूस नाही. यांनी सगळ्यांनी आज पाहिलं तर पाळी पाळीवरती सत्ता भोगवलेत आणि कारखाना असेल किंवा सर्वसामान्य जनता विठीला धरलेली आहे, म्हणून आज त्यांचा पराजय निश्चितपणे आहे. मी आमदार 100% होणार आहे ही मला खात्री आहे. म्हणणं हे आपल्या तालुक्यातले एक चांगले ज्येष्ठ धडाडीचे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत. ते मागच्या निवडणुकीला खऱ्या अर्थाने त्यांना थोड्या मतावरती पराजय पत्करावा लागला, परंतु आता काही पक्षात घडामोडी या ठिकाणी झालेत. अनेक नेते मंडळी कार्यकर्ते कोण कुठं जाते. आज सुद्धा ते काँग्रेस पक्षामध्ये होते आणि काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यासंग त्यांच्या चर्चा चालू होते. माझ्याही काही गोष्टी त्यांच्या कानावर आलेल्या आहेत, परंतु मला निश्चितपणे असं वाटतं की ते काही येडावाकडा निर्णय घेणार नाहीत, की ते माझ्याबरोबरच राहतील, मला सहकार्य करतील आणि जर तसं काय घडलं तर शरीराने ते तिकडे राहतील, मनाने मात्र माझ्याकडे राहतील आणि त्यांचे कार्यकर्ते मनाने माझ्याकडे राहतील, हे मला खात्री आहे.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.